नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवी स्कॉलरशिपच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. बैजिक राशी हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि swadhyay 29.3 पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, सरळ रूप द्या. ए वजा कंस चौकट कंस दिलेला आहे, बी वजा महिरपी कंस, सी वजा छोटा कंस आहे इथं, ए वजा बी वजा सी कंस पूर्ण दिलेला आहे, 2 वजा सी चौकट कंस पूर्ण अधिक ए या ठिकाणी दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघा पहिल्यांदा काय करायला लागतील, आतले जे कंस आहेत ते सोडवून घ्यावे लागतील. म्हणजेच बघा हा जो बाहेरचा ए होता तसंच राहिला, वजा हा चौकट कंस पण तसंच राहिलेला आहे, बी वजा हा महिरपी कंस पण तसाच ठेवायचा आहे आपल्याला. आणि इथल्या जर संख्या आतल्या बदलल्या तर इथं बघा काय होणार आहे आपलं, तर इथं सी एक तसेच आहे, वजा हा काय झाला वजा ए झाला, इथं वजा बी होता तो अधिक बी झाला, इथं वजा सी होता तो अधिक सी झालेला आहे आणि इथं बघा महिरपी कंस पूर्ण नंतर वजा सी चौकट कंस पूर्ण अधिक ए. ठीक आहे, आता काय करणार आहे आपण, पहिल्यांदा यातल्या जे घटक आहेत ते सोडवून घेणार आहे. म्हणजे ए वजा चौकट कंस इथं बी वजा महिरपी कंसात सी अधिक सी 2c झाले, वजा ए अधिक बी तसेच राहिले, महिरपी कंस वजा सी अधिक ए. ठीक आहे, आता महिरपी कंस सोडवून घेतला तर इथं बघा ए वजा कंसात बी वजा, ह्याला काय झाले वजा चिन्ह आले, हे वजा वजा काय झाले अधिक ए झाले आणि हे अधिक वजा वजा बी आणि इथले वजा सी, बरोबर आहे, आणि अधिक ए आलेला आहे. ओके, आता बघा या ठिकाणी अधिक बी आणि वजा बी होतं ते निघून गेलेलं आहे. इथं आता हा ए तसाच राहिला. या ठिकाणी बघा चिन्ह चेंज केली किंवा आतले संख्या सोडवल्या तर इथं वजा 2 ए वजा सी वजा वजा अधिक करतो, चिन्ह वजा बाकीच येतं म्हणजे वजा 3 सी आले, हे अधिक ए आणि बाहेर 1 ए आले. ठीक आहे, इथं बघा हा ए वजा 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 अधिक झाले आणि त्याच्यानंतर इथं बघा ह्याला अधिक चिन्ह होतं ते वजा झालं आणि हे अधिक तसेच राहणार आहे कारण हे सेपरेट आहे. आता इथं बघा अधिक आणि हे वजा होतं निघून गेलं तर राहिलं काय, तर ए अधिक 3c आलेलं आहे. आहे का बघा, म्हणजेच ए अधिक 3c म्हणजेच तिसरा पर्याय या ठिकाणी काय दिलेला आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, पुस्तकात काही काही प्रिंट मिस्टेक वरून उत्तर चुकीचीही आहेत. तर मग जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडं. बघा दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, एक्स या संख्येची विरुद्ध संख्या पुढीलपैकी कशी असते. ठीक आहे, आता एक्स ही जी संख्या आहे ती धन किंवा ऋण आहे का, दिलेली आहे का? नाही. फक्त आपल्याला असं सांगितलंय की x हा 0 नाही, म्हणजे एकतर ती ऋण असणार आहे. जर ऋण संख्या असेल तर त्याची विरुद्ध संख्या ही काय असती? धन असती, आणि धन संख्या असेल तर त्याची विरुद्ध संख्या ही काय असती? ऋण असती. म्हणजेच x या संख्येचे विरुद्ध संख्येची बघा या ठिकाणी धन असणार आहे का फक्त? नाही. फक्त ऋण असणार आहे का? नाही, कारण आपल्याला माहिती नाही ती x ही संख्या धन आहे का ऋण आहे, त्यामुळं धन किंवा ऋण असते. हा पर्याय जो आहे तो या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, 3 यम वर्ग एन घन गुणिले 8 यम घन एन भागिले 120 यम वर्ग एन वर्ग दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा 3 यम वर्ग एन घन आहे गुणिले 8 यम घन एन आहे. भागाकाराचं रूपांतर काय केलं? गुणाकारात केलं, तर ही संख्या काय जाणार आहे आपली? भागाकारामध्ये जाणार आहे, म्हणजे गुणाकार व्यस्त असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच एकंदरीत या ठिकाणी काय झाले बघा, 3 यम वर्ग एन घन गुणिले 8 यम घन एन भागिले इथे किती आहे आपले 120 यम वर्ग एन वर्ग आहे. ठीक आहे, भाग जिथपर्यंत जातात तिथपर्यंत भाग घालवत गेला तरीही चालेल. आता या ठिकाणी बघा, पहिल्यांदा आपण संख्यांचे भाग घालवून घेऊया. म्हणजे तिथे एके 3 एके 3, 3 चौक किती झाले? 12 झाले आणि 3 0 0 झाले, बरोबर आहे. आता 8 या संख्येनं 40ला भाग जातो म्हणून 8 एके 8, 8 पंचे किती झाले? 40 झालेले आहेत. घातांकांचा नियम वापरला तर ज्यावेळेला गुणाकार असतो त्यावेळेला काय होते? घातांकांची बेरीज होती. म्हणजे ते 1/5 गुणिले करू आपण इथं. यमचा कितवा झाला बघा, 5वा घात झाला आणि यनचा कितवा घात झाला इथं, तर चौथा घात झाला. भागाकारात यम वर्ग यन वर्ग आहे, म्हणजेच परत एकदा 1/5 गुणिले पाचातनं 2 गेले, ज्यावेळेला भागाकारात असतो त्यावेळेला आपण वजाबाकी करतो, म्हणजे पाचातनं 2 गेले तर यमचा तिसरा घात राहिला आणि इथं बघा चारातनं 2 गेले तर यनचा दुसरा घात या ठिकाणी राहिलेला आहे. पर्याय आहे का यामध्ये? तर इथं बघा यम घन यन वर्ग आहे आणि 5चा वजा 1 घात आहे आणि आपला इथं आपण काय केलं, हा जो 5 भागाकारात होता तो अंशात घेतला तर इथं 5चा वजा 1 घात होतो आणि इथं बघा यम घन आणि यन वर्ग येतं, म्हणजेच पहिला पर्याय जो आहे तो या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा इथं, तर 21 ए बी वर्ग भागिले 5 ए चा चौथा आणि बी चा दुसरा दिलेला आहे. इथं भागाकार आहे, त्याचा गुणाकार रूपांतरात करून घेऊया, गुणाकारात रूपांतर करून घेऊया. तर इथं बघा 7 होते ते खालच्या साईडला जातील आणि 15 ए घन ते वरच्या साईडला येतील आणि भागाकारात 7 ए वर्ग बी घन येईल. ठीक आहे, आता इथं जर भाग जात असेल तर तिरकस गुणाकार वगैरे करून भाग पहिला घालवून घेऊया. इथं बघा 7 एके 7, 7 त्रिक 21 झाले, 5 एके 5, 5 त्रिक 15 झालेले आहेत.
आता डायरेक्ट पण आपण भागाकार करू शकतो, पण तसं न करता थोडंसं कन्फ्युजन होईल तुम्हाला, त्यामुळे डायरेक्ट आपण सोडवूया. तर या ठिकाणी बघा 3 त्रिक किती झाले, 9 झाले. अंशांशाचा गुणाकार केला तर इथला घात किती आहे, 1 आहे. 1 आणि इथले 3 म्हणजे ए चा चौथा घात झाला. आणि इथं बघा बी चा दुसरा घात आहे त्यामुळे तो तसाच ठेवला आणि छेदामध्ये इथं ए चा चौथा आणि इथं ए चा दुसरा आहे त्यामुळे ए चा सहावा घात झाला. बी चा दुसरा आणि बी चा तिसरा घात आहे त्यामुळे बी चा पाचवा घात झाला. 3 आणि 2 5 झाले, बरोबर आहे, 9. आता बघा ज्या वेळेला भागाकारात दोन्ही असतात त्यावेळेला आपण काय करतो, घातांकांची वजाबाकी करतो. म्हणून ए चा 4 वजा 6 म्हणजेच किती आले इथं वजा 2 आले. बी चं बघा इथं बी चा दुसरा वजा 5 म्हणजेच काय झाले, दोनातनं 5 गेले म्हणजेच आपले वजा 3 आलेलं आहे. म्हणजे 9 ए चा दुसरा वजा घात बी चा वजा तिसरा घात या ठिकाणी आलेलं आहे. आहे का पर्यायामध्ये? तर या ठिकाणी बघा तिसरा पर्याय जो आहे तो बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पाचव्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा. आता पाचवा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवणार आहे आणि त्याचं जे उत्तर आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता बघूया आपण सहावा प्रश्न. सहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर एक्स वर्षापूर्वी हरी व सदू यांच्या वयात 7 वर्षाचा फरक होता, तर आणखी झेड वर्षांनी तो फरक किती वर्षाचा होईल. आता त्या दोघांच्या वयामधला फरक 7 वर्षांनी घेतला काय आणि 10 वर्षांनी घेतला काय, तर वयातला फरक हा काय असणार आहे, सेमच राहणार आहे, बरोबर आहे. म्हणजे समजा तुमचे बहीण आणि भाऊ यांच्यामध्ये 3 वर्षाचा जर फरक राहिला असेल तर 10 वर्षानंतर सुद्धा तुमच्या दोघांच्या वयातील फरक हा 3 वर्ष राहणार आहे. त्याच पद्धतीनं एक्स वर्षापूर्वी असो किंवा झेड वर्षांनी का असेना, त्या दोघांच्या वयातील फरक हा काय असणार आहे, झेड वर्षच इतकं असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता बघूया आपण सातवा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर एक्स वर्षानंतर राजूचे वय वाय वर्ष होईल. ठीक आहे, म्हणजे वाय वर्ष किती वय आहे त्याचं, वाय वर्ष वय आहे. तर 3 वर्षापूर्वी त्याचे वय किती होते. आता बघा एक्स वर्षानंतर काय झाले, वाय झाले, बरोबर आहे. म्हणजे ते एक्स वर्ष सुद्धा आपल्याला काय करायला लागतील, वजा करावी लागतील. आणि 3 वर्षापूर्वी म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, वजा 3 करावे लागेल. म्हणजेच राजूचं वय जे असणार आहे ते किती असणार आहे, तर वाय वजा एक्स वजा 3 असणार आहे. आहे का पर्याय बघा यामध्ये, तर या ठिकाणी वाय वजा एक्स वजा 3 म्हणजे चौथा पर्याय जो दिलेला आहे तो अगदी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण आठव्या प्रश्नाकडं.
काय सांगितलेलं आहे बघा, तर ताशी 40 किलोमीटर वेगाने x अधिक 120 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतील. ठीक आहे, आता वेळेचं सूत्र काय आहे आपलं, तर वेळ बरोबर काय असतं आपलं, तर अंतर, अंतर किती आहे आपलं, तर x अधिक 120 दिलेले आहे, बरोबर आहे. आणि किलोमीटर ताशी वेग किती दिलेला आहे आपला, 40 दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, x अधिक 120 भागिले 40 आहे का पर्यायामध्ये, नाही. तर भाग घालवला म्हणजे सेपरेट काय केला आपण, छेद केला, तर इथं बघा हे 40 झाले अधिक 120 भागिले 40 झाले, शून्याला शून्य गेले, 4 एके 4, 4 त्रिकम 12, म्हणजेच x छेद 40 अधिक 3 एवढे तास लागतील, बरोबर आहे. आहे का पर्यायामध्ये, तर या ठिकाणी बघा चौथा पर्याय जो दिलेला आहे तो काय दिलेला आहे बघा, x छेद 40 अधिक 3 दिलेला आहे, म्हणजे चौथा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. पुढचा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर 3 कंसात a अधिक 5b मधून 5b अधिक a ची दुप्पट वजा केली, म्हणजे इथं 2 कंसात 5b अधिक a आहे, ठीक आहे, याची दुप्पट वजा केली तर बाकी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. कंसात गुणले 3a आले, 5 त्रिक किती झाले 15b झाले, वजा आहे इथं म्हणून बे पंचे 10b झाले, वजा वजा इथं 2a आले, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा इथं 3a आहे, इथं वजा 2a आहे, इथं अधिक 15b वजा 10b, जे समान चल होती ती एकत्र केली आपण, तीनातनं 2 गेले किती राहिले a राहिले, ठीक आहे, अधिक 15तनं 10 गेले किती राहिले 5b, म्हणजे a अधिक 5b हे काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आहे का पर्याय बघा या ठिकाणी, तर इथं बघा 5b अधिक a आणि इथं a अधिक 5b, म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ओके, दहावा प्रश्न बघतो, इथं बघा x बरोबर 15 y बरोबर 20, तर करणी चिन्हात x वर्ग अधिक y वर्ग बरोबर किती असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, x वर्ग म्हणजेच काय आले इथं 15चा वर्ग, y वर्ग म्हणजेच काय आले आपले 20चा वर्ग, 15चा वर्ग किती असतो 225 अधिक 20चा वर्ग किती असतो 400 असतो. ठीक आहे, दोघांची बेरीज केली, इथं आले 5 2 आणि हे 6, 625, 625 कशाचा वर्ग आहे तर 25चा, म्हणजे याचं वर्गमूळ काय असणार आहे 25 असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. आता या ठिकाणी बघा 11वा प्रश्न आपल्याला काय सांगितलेला आहे तो बघण्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईपचे पॉइंट द्यायलाही विसरू नका. तर बघा आता प्रश्न काय दिलेला आहे, वजा कंसात x अधिक y शी बरोबर असलेली पुढील राशी कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी जर कंस सोडवला तर इथं बघा वजा x वजा y होणार आहे, मग यातली कोणती राशी बरोबर येणार आहे हे तर नाही असणार आहे. इथं बघा x वजा आहे, इथं सुद्धा y वजा आहे आणि दोघांच्या मध्ये बेरजेचं चिन्ह आहे, त्यामुळे अधिक वजा सुद्धा काय होणार आहे इथं वजा yच होणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण 12व्या आणि शेवटच्या प्रश्नाकडं.
ठीक आहे, तर बघा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, तर एका वॉशिंग मशीनची किंमत रुपये 5 छेद वाय अधिक एक्स छेद 6 आहे, तर अशा एक्स छेद 6 वजा 5 छेद वाय वॉशिंग मशीनची किंमत किती रुपये असणार आहे. अशा वेळेला आपण नेहमी गुणाकार करतो. ज्या वेळेला एका मशीनची दिलेली असेल आणि बाकी मशीनची किंमत काढायची असेल त्यावेळेला गुणाकार करतो. म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला, 5 छेद वाय अधिक एक्स छेद 6 आणि दुसऱ्या कंसात एक्स छेद 6 वजा 5 छेद वाय या ठिकाणी आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा एक सोप्या पद्धतीने जर विचार केला तर इथं 5 छेद वाय आहे, इथं सुद्धा 5 छेद वाय आहे, इथं एक्स छेद काय आहे 6 आहे, इथं सुद्धा एक्स छेद 6 आहे. याचा अर्थ ए वर्ग वजा बी वर्ग करू शकतो. म्हणजेच इथं आले ए वर्ग छेद 6 म्हणजे एक्स छेद 6चा वर्ग वजा 5 छेद वायचा वर्ग, कारण बेरजेमध्ये आपण इकडे तिकडे केलं तरी चालेल, म्हणजे 3 अधिक 2 काय आणि 2 अधिक 3 काय. म्हणजेच उत्तर येताना आहे दिलेलं आहे का यामध्ये, तर नाही दिलेलं, म्हणजेच त्यांनी वर्ग करून उत्तर काढलेली आहेत. म्हणजेच इथं बघा एक्स वर्ग छेद 36 वजा 5चा वर्ग हा किती असणार आहे 25 छेद वाय वर्ग असणार आहे. या ठिकाणी बघा एक्स वर्ग छेद 36 वजा 25 छेद वाय वर्ग आहे, तर बघितलं तर या ठिकाणी बघा पहिलाच पर्याय या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपले हे प्रकरण आणि स्वाध्याय पूर्णपणे संपतो. पुढचे प्रकरण कोणते घ्यायचे ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईपचे पॉइंट्स द्यायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा आणि आपले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओही पाहून घ्या. धन्यवाद.